डोळ्याला एक दिसायचं, स्पष्ट दिसायचं बंदच झालंय. काय दिसेनाच झालंय, अंधुक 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 दिसालय.
वय झालं की डोळ्याला चष्मा सुद्धा लावायला लागतोय.
चष्मा केलाय खरं, ते सात नातवंड माझे त्या चष्म्याचा चेंदा मेंदा करून टाकला.
dpdada.com वर जायचं आणि खरेदी करायचं. अहो, तुमचं पोरग आहे की छाती ठोकपणे सांगते की माझा DP goggle best आहे म्हणून. अहो, फेकून आपटून दाखवते की एवढा ब्रँड भारी आहे आपला. हा, सिंपल आहे, तुमचा नंबर द्यायचा चष्म्याचा आणि खरेदी करायचं. किती छान. मग सात नातवंड चष्म्याचा चेंदा मेंदा करताय म्हण, काही तक्रार येणार नाही. आपला आहे ना ब्रँड DP गॉगलचा बेस्टच.
ए, इकडे इकडे.
काय?
इकडे इकडे की.
काय?
एवढी शिकल्या मग सासूला एक ते DP दादाचं गॉगलचं आणून द्यायचं नाही? हा, सगळं सांगतोय, जगाला सांगतीस की फेकलं तर फुटत नाही, हे केलं तर फुकत नाही, हे होत नाही, एवढं दाबात सांगतास की DP गॉगलचं. हा, आणि चेंदा मेंदा झाल्यावर तर म्हणायचं की बाई तुम्हाला मग मी आणून देतो चष्मा यांचा, असं म्हणायचं.
आज सांगतोच.
काय ते बी मी सांगू आणून द्यायचं.
आज करतो बुक तुमच्यासाठी. तुमचा चष्म्याचा नंबर द्या, आज बुक करते.
हा हा.
ठीक आहे? आणि तुमच्या लेकाला बी जरा वरडत जावा.